उल्हासनगरच्या शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे शिक्षणतज्ज्ञ डॉ.लाल तनवानी यांना जगप्रसिद्ध ऑक्सफोर्ड विद्यापीठात महात्मा गांधी लीडरशिप अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. शिक्षण क्षेत्रात केलेल्या अनमोल कार्यासाठी त्यांना ऑक्सफोर्ड विद्यापीठातील एशमोलियन म्युझियम येथे आयोजित एका भव्य सोहळ्यात हा सन्मान मिळाला. NRI welfare society UKद्वारा आयोजित या कार्यक्रमात जगभरातील भारतीयांची उल्लेखनीय कामगिरी साजरी करण्यात आली. या प्रतिष्ठित पुरस्काराचे वितरण ऑक्सफोर्डचे Lord Mayor Councillor Mike Rowley, Mayor Lubna Arsha आणि न्यूझीलंडचे NRI welfare सोसायटीचे राजदूत जज अजित स्वरण सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. डॉक्टर लाल तनवानी यांना लॉर्ड या विशेष सन्मानाने गौरवण्यात आले, जो त्यांच्या शैक्षणिक कार्यातील योगदानाची मान्यता आहे. उल्हासनगरमधील लाल सर म्हणून परिचित असलेले डॉक्टर तनवानी यांचे शैक्षणिक क्षेत्रातील एक अभूतपूर्व यशाचा इतिहास आहे. पद्मा कोचिंग क्लासेसचे CEO व पद्मा इन्स्टिट्यूट ऑफ नॉलेज अँड रिसर्चचे संचालक आहेत. त्यांचे क्लासेस ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठे कॉमर्स क्लासेस म्हणून ओळखले जातात. 30 वर्षाहून अधिक काळ त्यांनी विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर सकारात्मक प्रभाव टाकला आहे. त्यांची शिक्षणाची तळमळ आणि विद्यार्थ्यांसाठी असलेली कळकळ यांच्या कार्यातून स्पष्ट दिसून येते. आजवर हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनात त्यांनी परिवर्तन घडवले आहे.